नमस्कार मित्रांनो, शेळीपालन आणि घरगुती उपचार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला breeding साठी बोकड कसा निवडावा याबाबत माहिती देणार आहे. करिता हा व्हिडीओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला माझा हा व्हिडीओ आवडला असेल किंवा जर तुम्हाला माझे हे यूट्यूब चॅनल आवडले असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात मी जे काही व्हिडिओ टाकतील ते तुम्हाला पाहावयास मिळतील. तसेच या व्हिडिओबद्दल किंवा या चॅनलबद्दल तुमचा अभिप्राय, तुमच्या सूचना, तुमचे कमेंट्स कृपया शेअर करा, जेणेकरून मला माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या चॅनलमध्ये काही फेरबदल करताना आपल्या त्या कमेंट्स आणि सूचना आपल्या त्या कमेंट्स आणि सूचनांचा सूचनांची मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूया. जसं मी तुम्हाला सांगितले की आप breeding साठी बोकड कसा निवडावा. मित्रांनो, शेळीपालन करत असताना आपल्याला पूर्ण कळपात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बोकड आहे. बोकड कसा निवडावा हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. खरं बघितलं तर बोकड हा या व्यवसायाचा एक प्रमुख घटकच आहे. आपण जर याच घटकाला निवडताना चूक केली तर आपला शेळीपालन पालन व्यवसाय हा विस्कळीत होऊ शकतो, कारण बोकडाच्या भोवतीच शेळीपालन या व्यवसायाचे सर्व गुपित दडलेले आहे. आज मी तुम्हाला बोकड निवडताना काय खबरदारी घ्यावी आणि कसा बोकड आपल्या कळपाला योग्य राहील याबाबत माहिती देणार आहे. तरी हा व्हिडिओ आवडला तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. आपले कमेंट्स आणि आपल्या सूचना मला कळवा.
मित्रांनो, आता बघूया बोकडाचे शेळीपालन या व्यवसायात महत्त्व. शेळीपालन व्यवसायात बोकडाला फार महत्त्व आहे, कारण कळपातील प्रत्येक नवजात करडामध्ये पन्नास टक्के गुणसूत्र हे त्या कळपातील बोकडाचे असतात. म्हणजेच आपल्या शेळीपालन या व्यवसायातील बोकड हा पन्नास टक्केचा भागीदार आहे. शेळीपालन व्यवसायात बोकडाचे मुख्य काम शेळ्यांना फलित करणे हेच असते. साधारणतः फार कमी शेळ्यांना फलित करू शकतो. त्याऐवजी चोवीस महिने म्हणजे दोन वर्षाचा बोकड हा एका मोठ्या कळपाला फलित करू शकतो. करिता योग्य वयोमानाचा आणि सुदृढ असा बोकड आपल्या कळपाला फायदेशीर ठरू शकतो. शेळ्यांना फलित करण्यायोग्य किंवा सुदृढ असा बोकड कसा निवडावा असा प्रश्न आपल्यासमोर कायम उभा असतो. कारण फक्त दिसायला देखणा, उंच, भरदार शरीर असलेलाच सांगितलेल्या गुणधर्मापेक्षा बरेच असे काही निकष आहेत की जे आपला बोकड विकत घेताना किंवा निवडताना पाळले पाहिजे. त्या म्हणी म्हणजे जैसा बोवत है वैसा पावत है नुसार जर आपण योग्य बोकड निवडला तर आपल्याला या व्यवसायात गोड फळ चाखल्याशिवाय कोणीच रोखू शकत नाही शिवाय कोणीच रोखू शकत नाही. मित्रांनो, आता बघूया शारीरिकदृष्ट्या सुदृढ बोकडमध्ये खालील गुण असणे आवश्यक असतात. बोकड खरेदी करत करताना त्या बोकडाची वंशावली माहीत असावी. बोकडाची आई किंवा वडील त्याच्यावरून सुद्धा बोकड कोणता चांगला आहे हे कळते. ज्या शेळीचा कास हे लटकलेले आहे अशा शेळ्या मला आलेले बोकड घेऊ नये. बोकडाला जन्म देणारी शेळी आणि बोकड हे सुदृढ आणि निरोगी असावेत, जेणेकरून त्यांचे जैविक गुणधर्म बोकडात येतील.
बोकडाचे शरीर हे सुडौल, लठ्ठ बोकड घेणे टाळावे. बोकडाचे शरीर हे पिळदार आणि मांसल असावे. बोकडाचे डोकं आणि मान ही मजबूत असावी. बोकडाचा आवाज हा भरीव असावा, शेळीसारखा बारीक नसावा. बोकडाचे दोन्ही अंडाशय हे एक समान असावेत. बोकडाच्या सुसंगतता, अंडाशयात लवचिकता हवी. बोकडाच्या अंडाशय बोकडाच्या अंडाशयाचा आकार हा अंडाकार असायला हवा. साधारणतः जर आपण breeding या उद्देशासाठी बोकड निवडत असाल तर त्या बोकडाचे अंडाशय हे पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटर म्हणजेच बोकडाचे वजन पन्नास किलो असल्यास असायला हवे. आणि जर आपण मांस उत्पादनासाठी जर बोकड मांस उत्पादनासाठी जर बोकड बोकड निवडत असल्यास त्याचे अंडाशय हे सव्वीस ते एकोणतीस सेंटीमीटर म्हणजेच बोकडाचे वजन पन्नास किलो असल्यास असायला हवे. अंडाशयाच्या आकारावरून बोकडाचे वीर्य तयार करण्याची क्षमता कळते. करिता लहान अंडाशय असणारा बोकड पाळू नये. दिलेल्या फोटोमध्ये तुम्हाला स्पष्ट कळेल की बोकडाचे अंडाशय हे कशा स्वरूपात आणि किती लांब असू शकते. बोकडाचे दोन्ही जबडे म्हणजेच वरचा जबडा आणि खालचा जबडा हा एकसारखा समान असावा. वरच्या जबड्यातील दात हे खालच्या जबड्यातील दातावर व्यवस्थित बसणारे हवे, अन्यथा असे जबड्यातील दोष असलेले बकरे हे दुसऱ्या बकऱ्याला चावून दुखापत करू शकतात. जबड्यातील विसंगती जर बोकडाला असली तर तो बोकड आपल्या breeding साठी बोकड असला तर त्या त्याच्यापासून जन्माला येणारी बक करडाला सुद्धा ही विसंगती येऊ शकते. करिता बोक कुठलाही बोकड विकत घेताना किंवा निवडताना बोकडाचा जबडा पाहणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
बोकडाचे पाय हे सुद्धा व्यवस्थित असायला हवे. पायाचे हाड मुडलेले नसावे, म्हणजेच पायाला कधी फ्रॅक्चर झालेले नसावे. पायाला संधिवात तसेच गठिया तसेच लॅमिनिटीस हा आजार असता कामा नये. मित्रांनो, लॅमिनिटीस आजार म्हणजे खुर आणि पाय पायाचे हाड यात तणाव किंवा गॅप येणे. पायाच्या आजाराच्या विसंगतीमुळे बोकडाला संभोग करताना अडचणी येतात. बोकड हा कामेच्छुक आणि संभोगात रुची असा असणारा हवा. आपल्या भाषेत म्हणायचे झालेच तर बोकड हा गरम हवा. बोकडाला प्रजनन काळात थकावट येणे हे एक मुख्य कारण आहे. पर्यायी आपल्या उत्पादनावर त्याचा परिणाम होतो. बोकडाला पाहिजे. बोकडाच्या लिंगाची ताठरता आणि वीर्यपतन हे सुद्धा व्यवस्थित हवे. अंडाशय लहान मोठे असणारा बोकड आपल्या कळपात ठेवू नये. अंडाशय विसंगती असलेले बोकड हे आपले अनुवांशिक दुर्गुण दर्शवितात, करिता असे बोकड कळपात ठेवू नये. दिलेल्या फोटोमध्ये बोकडाच्या अंडाशयामध्ये काय विसंगती आहे किंवा काय दुष्परिणाम दुर् दुर्गुण आहेत हे आपल्याला स्पष्ट जाणून येते. एक वर्षाचा बोकड दहा शेळ्यांना भरवण्यासाठी उपयुक्त असतो, परंतु ते फक्त एक महिन्यासाठी. दोन वर्षाचा बोकड पंचवीस शेळ्यांना भरवण्यासाठी उपयुक्त असतो. त्याचप्रमाणे तीन किंवा त्यापेक्षा मोठा वर्षाचा बोकड चाळीस शेळ्यांना भरवण्यासाठी उपयुक्त. बोकड घेताना तो बोकड जोड्या करड्यामधूनच एक हवा, जेणेकरून त्याचे जोडे करडे पैदा करण्याचे गुणसूत्र असतील. बोकडाला शेळ्यांच्या कळपासोबत साठ दिवसाच्या वर ठेवू नये, कारण असे केल्याने त्या बोकडाची प्रजनन करण्याची इच्छा नष्ट होते. त्या कळपात एक खस्सी बोकड खस्सी केलेला बोकड सोडावा, जेणेकरून मुख्य बोकडाला तो आपला प्रतिस्पर्धी वाटेल आणि त्याची प्रजनन करण्याची इच्छा जागृत होईल.
चला तर मित्रांनो, पुढेही अशाच शेळीपालन संबंधी नवनवीन उपयोगी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओखालील सबस्क्राईब या चिन्हाला क्लिक करा. तसेच मी जे काही व्हिडिओ किंवा माहिती तुम्हाला देतो ते तुम्ही नोट डाऊन क करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला.